सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. बालमित्रांनो, आज आपण इंग्रजी या विषयातील हा दुसरा घटक पाहणार आहोत, कॉरिलॅटिंग वर्ड्स विथ pictures. म्हणजेच कॉरिलॅटिंग म्हणजे परस्पर सहसंबंध. Words with pictures, words means शब्द आणि चित्र, pictures म्हणजे चित्रे. तर चित्रे आणि शब्द यांचा आपल्याला काय करायचं आहे? परस्पर संबंध पाहायचा आहे. म्हणजे जे चित्र दिलेले असतील त्यांच्या त्या चित्राच्या संदर्भानं वर्णन करणारे शब्द आपल्याला शोधायचे असतात. म्हणजेच ॲक्शन वर्ड्स. ॲक्शन वर्ड्स म्हणजे कोणते? तर कृतीदर्शक क्रियावाचक शब्द, आपण मराठीत त्याला क्रियापद असं म्हणतो. तर ते सगळे ॲक्शन वर्ड्स. ॲक्शन वर्ड्स आता पहा, लिहिणे, वाचणे, बसणे, उठणे, हसणे, रडणे. तर तसंच इंग्लिशमधून sleep, drink, eat, push, cry, laugh. तर अशा पद्धतीने हे सारे काय आहेत? ॲक्शन वर्ड्स आहेत. डिस्क्रायबिंग वर्ड्स म्हणजे त्यांचे वर्णन करणारे शब्द. आपण त्यांना वर्णन करणाऱ्या शब्दांनाच काय म्हणतो? थोडक्यात मराठीमध्ये विशेषण असं म्हणतो. म्हणजेच तुम्हाला ज्या काही वस्तू किंवा व्यक्ती दिलेल्या असतात त्यावर आधारित वर्णन करणारे शब्द, अशा प्रकारचे प्रश्न या टॉपिकमध्ये विचारले जातात. तर पहा, तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलेलं आहे की पहिली ते चौथीपर्यंत तुम्हाला जे काही चित्र झालेली असतील त्या चित्रांच्या अनुषंगानं त्या शब्दांचे स्पेलिंग तुम्हाला सांगता येणं आवश्यक आहे. म्हणजेच पाठ्यपुस्तकातील चित्र म्हणजे तुमचं जे दररोजचं अभ्यासाचं पुस्तक जे आहे इंग्रजी विषयाचं, तर त्या पाठ्यपुस्तकातील चित्र व त्यांची इंग्रजी नावे व स्पेलिंग यांचा सराव करणे आवश्यक आहे. आता इयत्ता पहिलीपासूनच तुम्हाला कृतीदर्शक शब्द म्हणजे ॲक्शन वर्ड्स आहेत. तर विविध कृतीदर्शक चित्रांना नावे देता येणे, तर जी काही चित्र तुम्हाला दिलेली असतील तर त्या चित्रांना तुम्हाला नावं देता आली पाहिजेत. या घटकात आपण वस्तू, व्यक्ती यांच्या वर्णनावर आधारित विशेषणाशी निगडीत प्रश्न विचारले जातात. म्हणजेच तुम्हाला एखादी वस्तू दिलेली असेल त्याच्या संदर्भानं त्याचं वर्णन असणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे. तसंच एखादी व्यक्ती असेल त्या व्यक्तीच्या संदर्भानं जे वर्णन आलेलं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर वस्तू किंवा व्यक्ती यांचं जे काही असेल त्याबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द आपल्याला शोधायचे आहेत. विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजेच काय असतं? विशेषण असतं. हे आपण मराठी विषयामध्ये अभ्यासलेलं आहे. तर खाली काही वस्तू व व्यक्ती यांचे वर्णनात्मक शब्द आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. तर पहा, या ठिकाणी सगळीकडे काय आहे, वरच्या ह्या तीन चित्रामध्ये एक मुलगा दाखवलेला आहे, पण त्याच्या चेहऱ्यावरचे जे एक्सप्रेशन्स आहेत म्हणजे भाव आहेत ते काय आहेत? वेगवेगळे आहेत. तर पहा बरं, पहिल्या चित्रामध्ये हा मुलगा कसा आहे? एकदम रागाने पाहतोय. आपण म्हणतो हा ह्याचा फेस, फेस मीन्स चेहरा, ह्याचा चेहरा कसा आहे बरं? एकदम रागीट आहे. मग त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं आहे? तर angry, A N G R Y, angry means रागावलेला. तर हे स्पेलिंग तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अँग्री मीन्स रागावलेला. आता दुसऱ्या चित्रामध्ये पहा, तर तो काय झालेला आहे? एकदम दुःखी होऊन बसलेला आहे. आपल्याला म्हणतो तो दुःखात आहे, तो रडतोय असं तुम्ही म्हणता, पण हा कसा आहे? सॅड. सॅड म्हणजे दुःखी. तर हा शब्द तुम्हाला या ठिकाणी सांगणं अपेक्षित आहे. हे एक्सप्रेशन्स दिलेले आहे. आता बघा, हा मुलगा एकदम फ्रेश आहे, हसतोय, म्हणजे तो कसा आहे? आनंदी आहे. आनंदी म्हणजेच हॅप्पी, हॅप्पी. तर असा हा हॅप्पी, तर हा शब्द तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आता या ठिकाणी आईस्क्रीम म्हणलं की तुम्हाला लगेच लक्षात येतं, ते कसं असतं? एकदम थंडगार असतं. मग थंडगारसाठी आपल्याला शब्द कोणता आहे? कोल्ड. तर ह्या आईस्क्रीम हे जे नाव आहे त्यासाठी वर्णन करणारा शब्द कोणता आहे? तर कोल्ड. आता या ठिकाणी सूर्य, सन, सनचा काय झालेला आहे? एकदम तीव्र असं कडक ऊन पडलेलं आहे. आपण हॉट म्हणतो, हॉट म्हणजे एकदम गरम. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पोपट दिलेला आहे. पोपटाचं वर्णन हिरवा रंग असं केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाले ग्रीन हे या ठिकाणी नाव आहे रंगाचं, परंतु या ठिकाणी तो काय केलेला आहे? त्याचं वर्णन करण्यासाठी वापरलेला आहे पॅरोट ग्रीन. तर असे सहसंबंध म्हणजे हे चित्र आणि त्यांचा ते दिलेल्या शब्दाशी सहसंबंध आपल्याला जोडता आला पाहिजे. त्यावर आधारितच आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत किंवा परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात ते आता आपण ह्या व्यवसायाद्वारे पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी चित्र दिलेले आहे आणि आपल्याला सूचना दिलेली आहे. तर ह्या सूचनेचं पालन करून चित्र आणि जे काही आपल्याला ऑप्शन्स म्हणजे पर्याय दिलेले असतात त्यांचा आपण सहसंबंध लावायचा आहे. तर पहा, लुक ॲट the picture म्हणजे चित्र पहा. Which of the following expressions relates with the pictures. आता चित्र पाहायचं आहे आणि विच म्हणजे कोणत्या, W H I C H. जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर याखाली तुम्ही त्याचा अर्थ लिहून ठेवला तरी चालेल. Which of the following म्हणजे खालील एक्सप्रेशन्स म्हणजे या ठिकाणी काय करायचं आहे, आपण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव न घेता त्याचा सहसंबंध असा अर्थ या ठिकाणी लावायचा आहे. रिलेट्स विथ the picture म्हणजेच ह्याचा अर्थ या ठिकाणी काय येणार आहे, वाक्प्रचार आपण जो म्हणतो वाक्यप्रयोग म्हणजेच वाक्प्रचार, तर ह्या चित्राशी संबंधित ह्या चारीपैकी कोणता शब्द समूह येतो किंवा वाक्प्रचार येतो असा या सूचनेचा अर्थ आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा दिलेला आहे. तुम्ही पटकन मराठी सूचना वाचायची नाही तर इंग्लिशमधूनच समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर ज्यावेळेस समजतच नाही त्यावेळेस तुम्ही तो वापर करायचा. तर पहा, सोबतचे चित्र पहा, खालीलपैकी कोणता वाक्यप्रयोग चित्राशी संबंधित आहे. आता तुम्हाला विचारलं मराठीमधून की तुम्ही पटकन सांगताय हा मुलगा दात घासतोय, म्हणजे या ठिकाणी दात घासण्याची कृती घडत आहे. तर आता पहा, त्यासाठी पर्याय कुठला येईल, एक नंबर आहे ब्रश your teeth, त्यानंतर go to sleep, take a bath, put on the uniform. आता ह्या तिन्हीपैकी कुठलाच येणार नाही. आता ह्या ब्रश your teeth हे पटकन येणार आहे, गो टू स्लीप झोप, टेक अ बाथ अंघोळ आणि पुट ऑन your uniform तो तुमचा स्व युनिफॉर्म घालत आहे. तर या ठिकाणी काय येणार आहे, ब्रश your teeth. तर पर्याय क्रमांक एक. परीक्षेमध्ये अशा पद्धतीने तुम्ही छान असा गोल रंगवायचा आहे, बाहेर जाऊ द्यायचं नाही.
आता दुसरा प्रश्न पहा. चित्र दिलेलं आहे या ठिकाणी. तुम्ही मराठीतून सांगता पटकन, हा मुलगा हात धुत आहे नळाखाली, असं तुम्ही पटकन सांगता. परंतु आपण सूचना पाहूया काय दिलेले आहे या ठिकाणी. Look at the picture. Picture means चित्र, लुक मीन्स पाहणे, चित्राकडे पहा. Which of the following instructions, instructions means सूचना, will match the with the picture. तर खालीलपैकी कोणती सूचना ह्या चित्राशी मिळती जुळती होते असा याचा अर्थ आहे. आता काय करतोय हा? हात धुत आहे. इटिंग फूड, आता इट म्हणजे खाणे, तो खात आहे, अन्न खात आहे. फूड म्हणजे अन्न. तर आता तो जेवण तर करत नाही, त्यामुळे पहिला पर्याय येणार नाही. आता पर्याय क्रमांक दोन पहा, वॉशिंग हँड्स, कारण त्याची कृती चालू आहे त्यामुळं जे ॲक्शन वर्ड्स आहेत त्यांना I N G लागलेला आहे. I N G लागल्यानंतर त्याचा अर्थ असा होतो की ती कृती सध्या चालू आहे. आता wash, W A S H, wash म्हणजे धुणे, हात धुत आहे. तर या ठिकाणी काय करत आहे तो? हात धुत आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. तरी पण आपले सगळे पर्याय आपण पाहायचे आहेत. आता पहा पर्याय क्रमांक तीन, रीडिंग बुक. रीड मीन्स वाचणे, पुस्तक वाचत आहे. बुक म्हणजे पुस्तक, रीडिंग म्हणजे वाचत आहे, पुस्तक वाचत आहे. हा पुस्तक वाचतोय का? तर नाही. त्यानंतर चौथा आहे ड्रिंकिंग मिल्क, दूध पित आहे. तर दूध तर पितच नाही. तर या ठिकाणी तो काय करत आहे? हात धुत आहे, वॉशिंग हँड्स, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक दोन. तर पर्याय क्रमांक दोनला तुम्ही परीक्षेत छान रंगवायचं आहे. आता प्रश्न तिसरा पहा, Look at the picture, what must be the teacher's instruction. म्हणजे ह्या चित्रामध्ये इथं ज्या टीचर दिलेल्या आहेत, ज्या शिक्षिका आहेत, मॅडम आहेत, त्या मुलांना काय सूचना देत असतील बरं? हाताकडे पहा त्यांच्या, हां, ते हात वरती करून म्हणत आहेत आहे की नाही, स्टँडअप. तर ह्या पद्धतीनं असं. तर पहा पहिला पर्याय आहे स्टँडअप, दुसरा आहे सिट डाऊन. म्हटल्यानंतर हात असा खाली होतो, पण त्यांनी खाली केलेला नाही, त्यांचा हात असा वरती आहे. त्यानंतर तिसरा आहे don't यान म्हणजे यॉन, जांभळी देऊ नका. Don't push हर, तिला ढकलू नको. पण मुलं लक्ष देऊन ऐकत आहेत, त्यामुळं त्यांची सूचना अशी असेल की स्टँडअप. त्यामुळं आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. तर इथं जी हाताची ॲक्शन आहे ती पाहून तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता पहा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, question four. Look at the picture, which of the following instruction will match with the picture. हे सोबतचे चित्र पहा आणि ती काय ह्या मुलानं काय केलेलं आहे बरं? तुम्ही म्हणाल थ्रो the ball, तर नाही. कॅच the ball, throw म्हणजे फेकणे, बॉल फेकला आहे तर नाही. कॅच म्हणजे पकडणे. किक the ball, आता हा तुम्हाला शब्द दुसरीमध्येच झालेला आहे, बाउन्स the ball कविता आहे पहा त्यामध्ये. आता चौथा आहे ऑल आर करेक्ट, सगळेच बरोबर आहेत, तर सगळे बरोबर नाही आहेत. तर या ठिकाणी काय केलेलं आहे त्यानं बॉलला लाथ मारलेली आहे. लाथ मारण्याला आपण काय म्हणतो बरं? किक मारली बॉलला, आहे की नाही? म्हणजे किक म्हणजे लाथेने बॉल हवेत उडवणे, म्हणून ह्याचं उत्तर येणार आहे किक the ball, पर्याय क्रमांक तीन.
आता प्रश्न पाचवा, question number five. Find out the correct alternative from the following to describe the picture. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? योग्य चित्राचे वर्णन करणारा योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे. अल्टरनेटिव्ह पर्याय, करेक्ट म्हणजे बरोबर, डिस्क्राईब म्हणजे वर्णन. तुमच्या लक्षात येत नसतील तर तुम्ही या ठिकाणी खाली लिहून ठेवले तरी पण चालतील. पिक्चर म्हणजे चित्र. आता पहा, ह्याचा चेहरा तुम्हाला कसा दिसतोय बरं? आता इथं पाहिलं तर सगळे फेस आहेत, म्हणजे चेहऱ्यावरचे हावभाव आहेत. Angry face, happy face, sad face, worried face. Angry म्हणजे रागावलेला चेहरा, हॅपी म्हणजे हसरा आनंदी, सॅड म्हणजे दुःखी, वरीड म्हणजे काळजीत असलेला. तर हा एकदम हसतोय छान, ह्याच्या डोळ्याकडे पाहिलं की आपल्याला तो एकदम आनंदी दिसतोय, म्हणून आपलं उत्तर येणार आहे हॅपी फेस, आनंदी चेहरा. आता पुढचा प्रश्न पहा लगेच. आता ही instructions for question number six to ten. आता ही जी सूचना दिलेली आहे ती आपल्याला सहाव्या प्रश्नापासून ते दहाव्या प्रश्नापर्यंत ह्या एकाच सूचनेवर आधारित प्रश्न सोडवायचे आहेत. See the picture and choose the correct sentence from the following alternative. म्हणजे हे आपल्याला चित्र पाहायचं आहे आणि त्याच्याशी संबंधित करेक्ट सेंटेन्स, सेंटेन्स म्हणजे वाक्य, आपल्याला करेक्ट वाक्य शोधायचं आहे. चित्र आणि वाक्य ह्या दोन्हीचा या ठिकाणी आपल्याला सहसंबंध लावायचा आहे. तर पहा, आता सहावा क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर सिक्स. ह्याच्यातलं पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. The boy is throwing a ball. त्यानं काय केलेलं आहे? बॉल फेकलेला आहे जोरात एकदम. त्यानंतर the boy is catching a ball. तो कॅच घेतोय का? नाही. तिसरा आहे the boy is taking a ball. मुलानं बॉल घेतला आहे, नाही येणार. चौथा आहे the boy is putting a ball. Put म्हणजे ठेवणे, तो ठेवत आहे. तर या ठिकाणी पहा बरं, हे जे आहेत हे सगळे काय आहेत? ॲक्शन वर्ड आहेत. पहा, हे थ्रोईंग म्हणजे फेकत आहे, कॅचिंग म्हणजे पकडत आहे, टेकिंग म्हणजे घेत आहे, पुटिंग म्हणजे ठेवत आहे. त्यानं काय केलेलं आहे? हवेमध्ये बॉल फेकलेला आहे किंवा तो फेकत आहे, त्याची कृती चालूच आहे. बघा, एक पायवरती आहे, एक खाली आहे, म्हणजे ती संपलेली नाही. त्यामुळं पर्याय क्रमांक एक येणार आहे एक. The boy is throwing a ball, पर्याय क्रमांक एक. आता क्वेश्चन नंबर सेवन पहा, प्रश्न सातवा. या ठिकाणी चित्र दिलेलं आहे. तुम्ही चित्र बघितलं की काय म्हणणार? तो माणूस गाडीत बसला आहे. मग तशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला सेंटेन्स शोधायचं आहे. A man in the van, तो मध्ये आहे. इथं काय आहे? ऑन म्हणजे वर, हा पण येत नाही. A man is running van, हे पण येणार नाही. त्यानंतर तो पळवत आहे असा त्याचा अर्थ आहे, रनिंग. नंतर a man at the van, तो त्याच्या वाहनाच्या जवळ आहे असं पण येणार नाही. तो काय आहे? गाडीत आहे, इन the van. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक, a man in the van. आता प्रश्न क्रमांक आठवा आहे.
क्वेश्चन नंबर एट, या ठिकाणी चित्र दिलेलं आहे. हा मुलगा काय करतोय सांगा बरं? अगदी बरोबर, तो शाळेत चाललेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत सेंटेन्सचे. पहा, पहिलं सेंटेन्स आहे I am singing. Sing म्हणजे गाणे, गाणे गात आहे तर येत नाही, मी गाणे गात आहे. तो शाळेत चाललेला आहे. सेकंड नंबर दुसरा आहे I am helping mother. मी आईला मदत करत आहे. हेल्प म्हणजे मदत, मी आईला मदत करत आहे. आता हा तर शाळेत चालला आहे, मदत तर करायला दिसत नाहीये. त्यानंतर तिसरा आहे I am going to school. मी शाळेकडे चाललो आहे. त्यामुळे आपला पर्याय क्रमांक येणार आहे तीन. आता त्यानंतर पहा चौथं, I am drawing a picture. मी चित्र काढत आहे. हा पण पर्याय येणार नाही. त्यानंतर पहा प्रश्न नववा, क्वेश्चन नंबर नाईन. आता या ठिकाणी हा मुलगा काय करत आहे? लिहित आहे. मग writing, W R I T I N G, पर्याय क्रमांक एक. अ बॉय is writing. मुलगा काय करत आहे? लिहित आहे. रनिंग म्हणजे पळत आहे, ब्रशिंग ब्रश करत आहे, त्यानंतर डान्सिंग नृत्य करत आहे. हे येणार नाही तीनही, म्हणून पर्याय क्रमांक एक रायटिंग, तो लिहित आहे. तर आता क्वेश्चन नंबर टेन, दहावा प्रश्न. आता ही मुलगी काय करत आहे बरं? उडी मारायला लागलेली आहे. तर पहा आता जंप म्हणजे उडी मारणे. The girl is jumping हे येणार आहे, तरी पण पुढचा पर्याय पाहूया. The girl is studying, ती अभ्यास करत आहे, नाही. तिसरा आहे the girl is sleeping, ती झोपलेली आहे का? नाही. तर चौथा आहे the girl is smiling, ती हसत आहे. हे येणार नाही. तर पर्याय क्रमांक एक, the girl is jumping. आता पहा instruction for question number eleven and twelve. तर आता ही सूचना आपल्याला अकराव्या आणि बाराव्या प्रश्नासाठी दिलेली आहे. See the picture and find word that describe the action. आपल्याला चित्र आणि त्याचं वर्णन करणारा म्हणजे क्रियेचं वर्णन करणारा शब्द शोधायचा आहे. Picture and find the word that describe action. बघा हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. डिस्क्राईब the action, हे चित्र आणि त्याचं वर्णन करणारा क्रियादर्शक शब्द आपल्याला शोधायचा आहे की तर काय कृती दिलेली आहे. तर पहिला फेस पहा या ठिकाणी दिलेला आहे. आता हा चेहरा पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल आता हा कसला फेस आहे, अँग्री, सॅड, फनी, वरीड. तर हा फेस आहे हॅप्पी, म्हणजे तो आनंदी चेहरा. आता तुम्हाला सॅड दुःखी, अँग्री रागात, फनी गमतीशीर हे आता माहीत झालेलं आहे. त्यामुळे आता हे येणार आहे अ हॅपी फेस. हॅपीसुद्धा तुम्हाला शब्द माहीत आहे. आता क्वेश्चन बारावा पहा, क्वेश्चन ट्वेल्व, प्रश्न बारावा. तर या ठिकाणी हा काय आहे, मुलगा एकदम स्टँड म्हणजे उभा राहिलेला आहे. स्टँड म्हणजे उभा, रन म्हणजे धावणे पळणे, वॉक म्हणजे चालणे, सिट डाऊन खाली बसणे. तर आता ह्याची कोणती कृती आहे, तर हा स्टँड आहे, उभा आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक एक येणार आहे. तर अशा पद्धतीनं हा स्वाध्याय आहे, एकदम सोपा असा आहे. पण त्यासाठी तुम्ही बालमित्रांनो काय करायचं आहे, सगळे ॲक्शन वर्ड म्हणजे जे व्हर्ब असतात, क्रियादर्शक शब्द असतात ते लिहून काढा, त्यांचे अर्थसुद्धा लिहून काढा.